ऑपरेटर आहे दादाचे ते कधी दादाचे मग अमोल मिटकरी ऑपरेटर आहेत का मला माहीत नाही. म्हणजे दादांच्या इथली जर इत्थंभूत माहिती कोणी ते ऑपरेटर आहेत का, कोणचे कोण अमोल मिटकरी आहेत हेच मला माहीत नाही. जर समजा तिथे एखादे ऑपरेटर म्हणून अमोल मिटकरी असतील तर मग दादांना दिवसभरात किती फोन येतात, कुणाकुणाचे येतात, त्याचं रेकॉर्ड त्यांच्याकडे असू शकते, त्याच्यामुळे ते तसं करत असतील. तर अमोल मिटकरी कोण आहे ती पहिल्यांदा अगोदर महाराष्ट्राला कळायला पाहिजे. अमोल मिटकरींनी स्वतः ट्विट करताना काय आहे की कुणाला कुणाचं काय करायचं आहे. राहिला विषय त्यांनी ट्विटमध्ये काय म्हणलंय, त्याच्यानंतर पुढं काय म्हणलंय, तर त्यांनी काय सांगितलंय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा एक खासदार की अजित पवार गटात अजित पवारांच्या संपर्कात आणि लवकरच काय ते कळेल. मला एक सांगा, माझ्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने माझ्यावर एवढं प्रेम केलंय, एवढं प्रेम केलंय की त्या प्रेमातून मी उतराई होताना मी त्यांची सेवा किती जरी केली तरी कमी पडेल असं मी वेळोवेळी म्हणतोय. आणि माझ्या मनात समजा बजरंग सोनवणेच्या मनात काही पाप असलं तर मी माझ्या या बंगल्याच्या गेटच्या बाहेर जर गेलो वेगळा विचार करून तर बीड जिल्ह्यातली जनता माझं तोंड चपलानी फोडन. बरं ते जाऊ द्यात गेटचं, उंबऱ्याच्या बाहेर येताना माझ्या वडील माझ्या कानसुलीत अशी मारतील पवार साहेबाला सोडायचं म्हणलं की, तो एक विषय झाला. बरं एवढंच नाही, बंगल्याच्या ह्याच्या बाहेरचं सुद्धा असू देत, पण याच्यापेक्षाही पुढं माझ्या रूमच्या बेडरूमच्या बाहेर निघायचं म्हणलं ना, बायको म्हणेल तुला खायला बी नाही, तुला नाश्ताच नाही, मग तुम्हाला बोलायला कसं येऊ, एवढी परिस्थिती होईल. त्याच्यामुळे त्यांनी काय बोलते, त्याच्यामुळं कुणाशिवाय कुणाला पर्याय नाही हा विषय वेगळा आहे. राजकारणाच्या पलीकडे काही विषय असतात, पण राजकारणावर का आणतात ज्यांना त्यांनी आणखी त्यांच्या ट्विटमध्ये त्यांनी तिसरं बी बोललंय की बजरंग सोनवण्याचा कारखाना आणि ती अडचणीत असेल, त्याच्यामुळं बजरंग सोनवणे जर अडचणीत असेल किंवा चोर असेल तर एवढा मोठा निर्णय प्रवाहाच्या उलटा जाऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला सांगितलं तुला निवडणूक लढायची, आदरणीय जयंतदादांनी सांगितलं तुला लोकसभा बीडची निवडणूक लढायची. मी त्या दोघांनाही शब्द दिला की मी लढणार तर हो, तुम्हाला हो म्हणून आलो आणि त्याच्यानंतर लढलो. त्याच्यामुळे हा विषय कुठंच येत नाही. मला तर ह्यांना काय बोलायचं, कशामुळे बोलायचं, काय करायचं ह्यांनाच माहिती. बीड जिल्ह्यातल्या माझ्या कुठल्याही एखाद्या सभासद असेल किंवा एखादा ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना विचारून घ्या की तुझा ऊसाच्या बिलाचा हप्ता मिळाला का, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तुला वेळेत मिळाला का, आणि वेळेत मिळाला असेल तर सर्वाधिक मिळाला का. ह्या तीन प्रश्नाचे उत्तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विचारा आणि त्यांनी जर निगेटिव्ह उत्तर दिलं तर मला पुन्हा बोला. त्याच्यामुळे आहेच. आणि राहिला विषय की बजरंग सोनवण्याचा कारखाना हा बजरंग सोनवण्याच्या बापाचा नाही, कारखाना हा माझ्या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांचा आहे. त्याच्यामुळे अडचण कोण करील, का करील, कशामुळे करील त्याची त्याला माहीत, पण अडचण हा विषय नाही आहे. बीड जिल्ह्यातल्या माझ्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे दिलेले आहेत, कुणाचे पैसे म्हणजे आताच नाही, गेली मागच्या बारा वर्षापासून रेग्युलर देतोय. आताही मी कधी हप्ता काढला तर ती रेग्युलर ज्या वेळेत काढायला पाहिजे त्याच वेळेस निवडणूक असतानाच माझे सगळे पैसे गेलेले आहेत. त्याच्यामुळे हा विषय नाही. याचा बोलवता धनी किंवा ट्विट करणारा धनी कोण आहे पहिल्यांदा हे ऑपरेटर असणाऱ्या मिटकरीने सांगितलं पाहिजे जनतेला. ज्यावेळेस निवडणूक प्रत्यक्ष होईल, बघा तुमचे एक्झिट पोल काय ही काय ह्या विषयावर जर बोलायचं, ज्यावेळेस निवडणूक प्रक्रिया सुरू होईल, निकाल बाहेर येईल, त्यावेळेस दोनशेच्या पुढे येतील. म्हणजे मला असं वाटतं आकडे सांगणं हा आमचा धंदा नाही. आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येणार म्हणजे येणार, जिम्मेदारीनं सांगतो. मी आज खासदार आहे, फक्त बजरंग सोनवणे नाही आहे आणि पक्षाचा एक घटक आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, आदरणीय जयंतदादा असतील किंवा सुप्रियाताई आमच्या कार्याध्यक्ष आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आमच्या पक्षाची ताकद इतिहासात जशी नोंद घेता घ्यायसारखी आज झाली तशीच विधानसभेला सुद्धा होईल. देईल मराठवाड्याचा एकमेव खासदार पक्षाचा आणि एकच जागा लढवली, त्याचा शंभर टक्के रिझल्ट आला. मराठवाड्याच्या जेवढ्या जागा लढवल्या जातील तेवढ्यातल्या पंच्याऐंशी टक्के जागा आम्ही निवडून आणून आदरणीय पवार साहेबाला घेऊन जाऊ, एवढा शब्द तुम्हाला सर्वांना देतो. ऑपरेटरला उत्तर देणं, खासदाराला बीड जिल्ह्यातल्या जनतेचा सन्मान करणं याचं काम आहे.